मध्ये आरमार बनवण्याचं काम शिवरायांनी केलं. आणि कोण होतं अग्र आरमार बनवायला?
कोण होता शाहीर?
आमचे आगरी कोळी भंडारी लोक होते, जे ओबीसी बांधव आहेत आमचे.
क्या बात है.
आणि म्हणून त्यांना सुद्धा आम्ही अवतान धाडलेलं आहे.
हा सांगा.
मच्छीदार भालदार बावरची भंडारी फकीर पेंडारी झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
एक गुरव कापडी चित्रकधी गोंगाडी गुराडी चोराडी नामधारी सोंगाडी
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.
हा गरीब भोळा न समत्याचा सोहळा.
बरोबर आहे.
ओ शाहीर,
हा
हा गरीब भोळा आणि समतेचा सोहळा. बाबासाहेबांनी आम्हाला समता शिकवलेली आहे शाहीर.
हा
आणि हा समाज सगळा गरीब आहे. आमच्या शेपटीवर पाय दिलाय का नाही? हा गरीब भोळा आणि समतेचा सोहळा जना मनाला पटलाय रे.
हा सुई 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 सुई
सुसाट वारा सुटलाय रे, ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे, ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
अरे आम्ही शिवरायांचे मावळे आणि आमच्या जाती धाडशी जाती आहे, धाडशी. पारधी समाज आलेला इथे, भटके विमुक्त आलेले आहेत. गावामध्ये जर पारधी रात्री शिरला तर रात्रभर गाव झोपत नाही, लक्षात ठेवा.
हा
कुणाच्या शेपटीवर पाय दिलाय? आणि भुजबळ साहेबांनी सगळ्यांना आता एकवटलेला आहे. पुढच्या इलेक्शन मध्ये ओबीसींनी फक्त ओबीसीला मतदान द्यायचं ठरवलं तर एक पण निवडून येणार नाही तुमचा माणूस. आमची लोक कोण आहेत बघा, आमच्या आडनाव काय आहेत.
काय आहे शाहीर?
अरे आमच्या आडनावाला बघून तर घाबरा. धडचिरे, गर्दन मारे, वाघ मारे, आडनाव बघा आमची काय आहेत.
वाघ मारे.
आणि बघा आमची माणसं कोण आहेत, भडबुंजा भरडबुंजा.
हा
हा अरे भडबुंजा भरडबुंजा दांगड दास मानभाऊ भोपी आल्यात खास.
हा आल्यात खास दादा, आल्यात खास, आल्यात खास दादा, आल्यात खास,
हे कुरवडे पुन्हा पिन हवी पिंजारा वयान बंजारा आल्यात खास.
आल्यात खास दादा, आल्यात खास, आल्यात खास दादा, आल्यात खास.
आणि जे खरे ओरिजिनल कुणबी आहेत, आता दोन कॅटेगरी झाल्या, ओरिजिनल कुणबी आणि नकली कुणबी.
हा
परवा मुंबईमध्ये ओरिजिनल कुणबींनी मेळावा घेतला. जे खडाकोड करून कुणबी होत आहेत त्यांना आम्ही आरक्षण देऊ देऊ नये म्हणून भूमिका घेत आहे. आणि जे खरे कुणबी आहेत ते भुजबळ साहेबांच्या मंचावर आलेले आहेत. खऱ्या कुणब्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
खरे कुणबी ओबीसी बरोबर आहेत, भुजबळ साहेबांच्या बरोबर आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय, कुरवाडी कुणबी न्हावी पिंजारा जिंदली बंजारा आल्यात खास.
आल्यात खास दादा आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
एक चोरा कामाटी का ढेरा कामाटी बहुरूपी काटी आणि डोंबारी तांबाटी.
आल्यात खास दादा आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
आज समत्याचा ध्यासान सोडवाय फास.
बरोबर आहे.
आज समत्याचा ध्यासान सोडवाय फास, मुठी वळून उठलाय रे.
शाहीर, जेव्हा जेव्हा ओबीसीच्या गळ्याला फास लागला तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी गर्जना केलेली आहे, लक्षात घ्या.
हा. हा.
आणि तो वा आहे.
अरे ओबीसीची एकच चळवळ, अरे ओबीसीची एकच चळवळ.
बांधवांनो, मंत्री पदाची सुद्धा तमा केलेली नाही भुजबळ साहेबांनी. एकदा जोरदार टाळ्या भुजबळ साहेबांसाठी. सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा.
ए!
क्या बात आहे. जे भुजबळ साहेबांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही म्हणत होते त्यांना ही गर्दी दाखवा आणि सांगा भुजबळ साहेब आलेले आहेत, लाखो लोकांना घेऊन आलेले आहेत, हिंमत असेल तर अडवून दाखवा. आणि म्हणून हा फास सोडवला पाहिजे शाहीर.
हा.
हा, उचल उचल.
एक चोरा कामाटी का ढेरा कामाटी बहुरूपी काटी आणि डोंबारी तांबाटी. आल्यात खास
आल्यात खास, आल्यात खास दादा आल्यात खास.
आज समत्याचा ध्यासान सोडवाय फास, आज समत्याचा ध्यासान सोडवाय फास, मुठी वळून उठलाय रे.
पहले let's talk about कि लर्निंग सेशन में क्या करवाते हैं। So that ten session that will happen. First session is going to be option basics. Now this is specially for those people जिनको ऑप्शंस के बारे में कुछ भी नहीं पता, they are completely new to options. तो कॉल ऑप्शन क्या है, पुट ऑप्शन क्या है, ऑप्शन बाइंग की।
मुंडे साहेबांचा, अरे मुंडे साहेबांचा, मुंडे साहेब साहेब महाराज मुंडे साहेबांचा, मुंडे साहेब, मुंडे साहेबांचा साहेब महाराष्ट्राची शान. मुंडे साहेब साहेब महाराष्ट्राची शान. संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, गोपीनाथाचे कार्य महान. संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, गोपीनाथाचे कार्य महान. साहेब महाराष्ट्राची शान. साहेब महाराष्ट्राची शान. साहेब महाराष्ट्राची शान. मुंडे साहेब साहेब महाराष्ट्राची शान. आदरणीय मुंडे साहेबांचा. गोपीनाथाचे कार्य महान आहे, त्याचा मला अभिमान. गोपीनाथाचे कार्य महान आहे, त्याचा मला अभिमान. हे गोपीनाथाचे कार्य महान आहे, त्याचा मला अभिमान. संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, संघर्षाने पेटविले, तुफान घडविले, गोपीनाथाचे कार्य महान. मुंडे साहेब साहेब महाराष्ट्राची शान. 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 आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा.
मराठवाड्यामध्ये जे गाणं ओबीसी लढ्यामध्ये वाजतंय ते गाणं आता घेत आहोत. किधर से आए आप? डामरी डामरी से आए क्या?
Hello check.
किधर से आए? जेव्या क्या नहीं? खाया पिया जेव्या?
जेव्या का, जेव्या का?
जेव्या ना?
महाराष्ट्रातील तमाम युवा वर्गाचे आधारस्तंभ, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष, नाशिक जिल्ह्याचे विकास पुरुष माजी खासदार समीर भाऊ भुजबळ यांचं विचार मंचावरती आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष असं जोरदार टाळ्या वाजून सहर्ष स्वागत.
हा, पुढचं गाणं घेऊया. एक हे पटकन चला स्केल. तर हा तीनशे पन्नास पेक्षा जास्त जातींचा समुदाय इथं आलेला आहे आणि भुजबळ साहेबांना चॅलेंज केलेलं होतं या लोकांनी. भुजबळ साहेबांना चॅलेंज केलं होतं, पण भुजबळ साहेबांनी भल्या भल्यांना गार करून टाकलेला आहे. ओबीसींचा एकच नायक छगन भुजबळ साहेब आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून हा ओबीसींना जागवण्याचं काम या ओबीसी एल्गार मेळाव्यातून झालं. त्या मेळाव्यासाठी लिहिलेलं गीत आम्ही तुमच्यासाठी घेत आहोत. चला उचल. हा
हक्कासाठी उभा ठाकला,
हक्कासाठी उभा ठाकला,
हक्कासाठी उभा ठाकला, न्यायाचा लढा हा पेटलाय रे.
चल,
ओ शाहीर, हक्कासाठी उभा ठाकला, न्यायाचा लढा हा पेटलाय रे.
हा चल,
पेटलाय पेटलाय.
सुई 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 सुई.
सुई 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 सुसाट वारा सुटलाय रे, ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे, ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा.
चल, हात वर. आणि कोण कोण आलेला आहे?
कोण कोण आलाय शाहीर?
हा, देवकोळी गवंडी वासुदेव गोंधळी नंदीवाले पांगोळी झाले गोळा.
झाले गोळा दादा, झाले गोळा, झाले गोळा दादा, झाले गोळा.